नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, मुलांना जन्म देणं हे अगदी सोपं असतं, पण त्यांचं पालन पोषण करणं ही खूप मोठी अवघड गोष्ट असते. आणि ते पालनपोषण करताना त्यांना योग्य असं संस्कार देताना किंवा त्यांचं योग्य असं पुढचं आयुष्य बनवण्यासाठी आपल्याला खूप असं प्रयत्न करावे लागतात. आणि त्यामुळे आपल्याला प्रश्न पडतो की आपण ह्यांचं संगोपन करताना कुठल्या वातावरणात ठेवायचं किंवा कुठल्या माणसांच्या संपर्कात येऊ द्यायचं. कसं असतं मैत्रिणींनो, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये कितीही चांगलं वागलं आणि कितीही चांगले संस्कार दिले तरीसुद्धा आपण ज्या वातावरणामध्ये राहतो किंवा ज्या सोसायटीमध्ये राहतो, ज्या माणसांमध्ये राहतो, त्यांचेसुद्धा काही संस्कार किंवा त्यांचेसुद्धा काही बोलण्याचा बा लहान मुलांवर खूप असा फरक पडू शकतो. आणि त्यामुळे मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा अगदी वेगळा विषय घेऊन आलेले आहे की तुम्ही जेव्हा आपल्या मुलांना सोसायटीमध्ये किंवा आजूबाजूच्या माणसांमध्ये वावरताना जेव्हा ते आपल्याला आपल्या मुलांचं इतर मुलांसोबत कंपॅरिझन करणं किंवा त्याच्या काही व्यंगावरून बोलणं किंवा त्याच्या त्याच्या त्याच्यासोबत अशी कुठली तरी कॉम्पिटिशन लावून जे लोक बोलतात त्यांच्यापासून आपल्या मुलांना आपण नेहमी लांब ठेवायचं असतं. आपण आपण ज्या सोसायटीमध्ये राहतो तिथं जर अशी माणसं असतील तर आपण त्या आपल्या मुलांना त्या सोसायटीतून थोडंसं बाजूला ठेवायचं किंवा आपण वेगळ्या वातावरणात त्यांना आपण त्यांचं पालनपोषण करायचा प्रयत्न करायचा. काही माणसं कशी असतात की सतत आपल्या मुलांचे, समजा आपलं बाळ आता एक वर्षाचं असेल, त्याला चालता येत नसेल, दोन वर्षाचं असेल, त्याला बोलता येत नसेल, ते नेहमी सारखं एकच गोष्ट बोलत राहणार की तुमच्या बाळाला बोलता येत नाही, चालता येत नाही, कुठली ॲक्टिव्हिटीज वेगळी करत नाही किंवा ते अमकं अमकं अशी गोष्ट जमत नाही. प्रत्येक बाळ किंवा प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते. प्रत्येक व्यक्तीचं शरीर किंवा प्रत्येक बाळाचं शरीर हे सारखं नसतं आणि म्हणून काही गोष्टी काही बाळ लवकर करतात, काही लेट करतात. त्याच्यात एवढं अवघड काहीच नाही आहे की आपण त्यांना सारखं बोलत राहायला पाहिजे. त्यांना जर आपण बोललं तर त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे तो कुठंतरी लो होतं आणि त्यामुळे आपल्या बाळा बाळाच्या किंवा आपल्या मुलांच्या मनावर असा परिणाम होतो की मी काहीच करू शकत नाही. पुढच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांना काही करताना अडथळे येऊ शकतात आणि ते लवकर ॲक्सेप्ट करतात की मी काहीच करू शकत नाही, मी असाच आहे. आणि म्हणून अशा लोकांपासून आपल्या बाळांना, आपल्या मुलांना लांब ठेवायचं. जसंच आपलं बाळ शाळेत जायला लागतं, तीन चार पाच वर्षांचं होतं, त्यावेळेला काही मुलांना अभ्यासामध्ये सुद्धा काही गोष्टी त्यांना जमत नाही. कुणी अभ्यासामध्ये हुशार असतं, कुणी स्पोर्टमध्ये हुशार असतं, तर कुणी एक प्रॅक्टिकल वेगवेगळ्या गोष्टी करण्यामध्ये किंवा काही वस्तू बनवण्यामध्ये. प्रत्येक मुलांचं स्किल्ड हे वेगळं असतं आणि आपण त्यांचं स्किल्ड हे जाणून घ्यायला पाहिजे आणि मगच त्यांना जज करायचं की आपलं मूल काय करू शकेल आणि काय करू शकणार नाही. लगेच पटकन मुलांना जज करून त्यांना निर्णय नाही देऊन टाकायचा की तुम्ही हे करू शकत नाही आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही काहीच करू शकणार नाही.
काही व्यक्ती कशी असतात की <clears throat> मुलांना त्यांच्या व्यंगावरून बोलतात. नेहमी म्हणणार की हा काळा आहे, हा गोरा आहे, हा उंच आहे, हा बुटका आहे, हा खूप जाड आहे, स्थूल आहे, हा पळू शकत नाही, हा काहीच करू शकत नाही. या गोष्टींमुळे आपल्या मुलांचा जो कॉन्फिड कॉन्फिडन्स असतो तो कुठंतरी लूज होतो आणि आपल्या मुलांना काहीच करता येत नाही याची जाणीव होते. आणि जरी ते पुढच्या आयुष्यामध्ये काही करायच्या काबिल झाले तरी ते करू शकत नाही, कारण ती गोष्ट ते बालमनावर लगेच बिंबवली जाते आणि एक्सेप्ट करून घेतात की मी काहीच करू शकत नाही. जेव्हा आपल्या मुलांचा आपण कॉन्फिडन्स वाढवतो किंवा आपण त्यांना कुठले परवरिश देतो किंवा आपण त्यांचं कुठलं पालनपोषण करतो, त्यावेळेला त्या बालमनावर त्यांचा खूप मोठा परिणाम होत असतो आणि आपण त्यांना प्रत्येक गोष्टीत मोटिवेट करायला पाहिजे आणि प्रत्येक बाळाला जी त्याच्यामध्ये स्किल्ड आहे ती ओळखायला पाहिजे. आपल्या मुलांना काय करायची आवड आहे आणि ती त्यांना स्वच्छने करू द्यायचं. आपण त्यांच्यावर कुठल्याही गोष्टी लादू नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या मनावर जो परिणाम होणार आहे त्याचा आपण विचार केलाच पाहिजे. अजून एक पद्धतीचे लोक असतात की अमुक अमुक बाळ हे सगळं करतं, अमुक अमुक मुलगा हे सगळं करू शकतो आणि तुमचा मुलगा काहीच करू शकत नाही, त्याला वळण चांगलं नाही, ते असंच बोलतं, ते तसंच बोलतं. एक योग्य वयापर्यंत आपल्या मुलांना आपण मोटिवेट करायला पाहिजे, त्या माणसांपासून लांब ठेवायला पाहिजे. आणि जर त्याचं योग्य एखादं वय आलं तेरा ते चौदा वर्षांचं, त्यावेळेला आपण त्यांना फक्त मोटिवेट न करून एकदम प्रेमाने समजून सांगणं गरजेचं असतं की काय बरोबर आहे, काय चूक आहे. त्यांना आपण जे काही करतो आहे त्याची जाणीव होऊ द्यायची. त्यांना खोटं खोटं खूप चांगलं आहे असं सुद्धा म्हणू नये. तुम्ही जे योग्य वाटेल तुम्हाला तसं मार्गदर्शन करा आणि ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्यांना त्या खऱ्या समोर आणून द्या आणि त्यांचं योग्य असं पालनपोषण करायला ह्या गोष्टींमुळे खूप अशी चांगली मदत होणार आहे. काही काही मुलं ही खेळण्यात एक्सपर्ट असतात, काही अभ्यासात असतात. त्यांचं स्किल ओळखून तुम्ही त्या मुलांना त्यांच्यावर जबाबदारी न लादता किंवा तुमचे आजूबाजूचे जी माणसं आहेत त्यांची मुलं काय करता आहेत आणि आपण पण त्यांना तेच करायला पाहिजे असा कुठलाही दबाव करू नका, त्यांना मारू नका किंवा त्यांना कुठलीही पनिश करू नका. जी तीव्र अशी पनिश असेल ती करू नका, ज्याच्याने आपल्या मुलांना इजा होईल आणि त्यांच्या बालमनावर असा परिणाम होईल. लहान वयामध्ये मुलं एक तर ऐकतात, एक तर खूप जास्त अग्रेसिव्ह होतात की आम्हाला नाही करायचं हे. तर त्यांची जी काही मानसिक स्थिती आहे ती आपण ओळखून त्यांच्याप्रमाणे त्यांना आपण वागवून घ्यायला पाहिजे. लोकांचं ऐकून जर आपण आपल्या मुलांना सारखं बोलत राहिलं किंवा तुला हे येत नाही, ते येत नाही किंवा तू हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, अशा गोष्टी जर आपण केल्या तर आपल्या मुलांच्या बालमनावर खूप असा परिणाम होऊ शकतो आणि मोठे झाल्यावरही त्यांना ते एक्सेप्ट करून टाकतात की आम्हाला काहीच येत नाही. आणि म्हणून आपण आपल्या मुलांना कुणाशी कंपॅरिझन जर होत असेल तर त्या वातावरणापासून लांब ठेवा आणि कंपॅरिझन करू नका. आपल्या मुलामधलं स्किल्ड ओळखा आणि त्याचं पालनपोषण आपण योग्य पद्धतीने करा. हा एक अगदी आज वेगळा व्हिडिओ आणलेला आहे. त्यांच्या शारीरिक वा वाढीप्रमाणेच त्यांची बौद्धिक वाढ आणि त्यांचं जे काही पुढे चालून जे त्यांना त्यांचं स्किल्ड होणार आहे किंवा ते काही बनणार आहेत त्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप गरजेचा आहे. आणि म्हणून आपण हे सगळं जर आपण ह्या गोष्टी जर पाळल्या तर आपल्या लहान मुलांना खरंच खूप ह्याचा चांगला फायदा होणार आहे. आपले मुलं जसे मोठे होतात तसे त्यांना समज यायला लागते आणि आपण त्याप्रमाणे त्यांची जर स्किल्ड ओळखून त्याच्यामध्ये आपण जर त्याप्रमाणे आपल्याला आपण त्यांना वाढवलं तर मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने सांगते, त्यांना समजावून सांगितलं तर खरंच खूप गोष्टी सोप्या होतात. अशाच नवनवीन टिप्स घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.